नमस्कार, मी स्नेहल. मुलांना सुट्ट्या आहेत, मुलं बाहेरचं खायला बघतात आणि त्यासाठी आपण आज इथे चिकन चिली तयार करणार आहेत. आणि ही चिकन चिली अगदी हॉटेलसारखी तयार होते. तर ही याच्या टिप्स आणि ट्रिक्ससुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, तर पूर्ण व्हिडिओ बघा. आता इथे आपण अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, त्यासाठी बोनलेस चिकन घ्यायचं आहे आपल्याला आणि इथे आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे आपल्याला. अगदी घरगुती साहित्यामधूनच आपण ही चिकन चिली तयार करणार आहेत. इथे तिखट मसाला टाकला आहे, हळद, गरम मसाला, तीन चमचे कॉर्नफ्लॉवर आपण टाकलेली आहे आणि दोन चमचे आपल्याला इथे मैदा टाकायचा आहे. कॉर्नफ्लॉवर आणि मैदा यामुळे ही चिकन चिली अगदी परफेक्ट अशी तयार होते. आता इथे बाइंडिंगसाठी आपण एक अंड वापरणार आहेत. अंड्यामुळे या चिलीला मस्त असं बाइंडिंग येतं आणि हॉटेलसारखी म्हणजे आपण जी चायनीजच्या गाड्यांवरती जशी चिली आपल्याला मिळते तशीच चिली ही तयार होते आणि टेस्ट ही अगदी अप्रतिम अशी लागते. आता हे पूर्ण हाताने आपण मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व बाजूला ते लागलं जाईल आणि एक दहा ते पंधरा मिनिटासाठी आपण हे बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण चिली बनवण्यासाठी सर्व साहित्याची तयारी करून घेऊ. इथे मी थोडासा फूड कलर वापरलेला आहे. फूड कलर हा तुम्हाला ऑप्शनल आहे, पण फूड कलर वापरल्यामुळे चिलीला आपल्या मस्त टेस्ट येते, कलर येतो. आता इथे आपण तेल तापत ठेवलं आहे. तेल आपण हाय फ्लेमवर ठेवायचं. जेव्हा चिकन नॉनव्हेज आपण असं तळतो तेव्हा जो गॅस असतो आपला तो फास्ट ठेवायचा, म्हणजे आपण जे तळतो ते जास्त ऑइली होत नाही आणि अगदी ज्यूसी असं तळलं जातं, बाहेरून कुरकुरीत आणि आतमध्ये ज्यूसी असतं. तुम्हाला मी तोडूनसुद्धा दाखवेल. आता हे पूर्ण पीसेस आपण तळून घ्यायचे आहेत. आपण इथे कॉर्नफ्लॉवर आणि मैदा वापरला आहे, त्यामुळे याला चांगलं असं बाइंडिंग आलं आहे आणि हे मस्त तयार होतं. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की तुमच्या मित्रपरिवारामध्ये ही रेसिपी शेअर करा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता हे सर्व जे तळलेले पीसेस आहेत ते आपण काढून घेऊ. आता एक पीस तुम्हाला मी तोडूनसुद्धा दाखवते किती आतमध्ये ज्यूसी आहे ते. आता आपण इथे सिमला मिरची कापून घेतले, कांदा कापून घेतलाय आणि लसूण आपण इथे जास्त आपल्याला घ्यायचा आहे. लसूण बारीक चिरून घेतलेला आहे आपण, हळद आलं घेतलेलं आहे आपण. आता हे सर्व आपल्याला या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे.
परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण सिमला मिरची, कांदा हे सगळं टाकून आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि इथे आपण टॅमॅटो केचप वापरलेला आहे. दोन चमचे टॅमॅटोचा केचप टाकलेला आहे. Red chilli sauce, soya sauce, green chilli sauce हे सर्व सॉसेस आपल्याला इथे लागतात. आता इथे आपण ग्रीन चिली सॉस टाकलेला आहे, रेड चिली सॉस टाकला आहे आणि व्हिनेगर आपल्याला इथे एक चमचा टाकायचा आहे. व्हिनेगर जास्त नाही टाकायचं, जास्त टाकलं तर आपली जी रेसिपी आहे ती आंबट होईल. आता हे सर्व आपण परतून घेऊ आणि यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकताना थोडं कमी टाका, कारण जे सॉसेस आपण वापरतो त्यामध्ये मीठ असतं, त्यामुळे मिठाचं प्रमाण कमी ठेवायचं. आता आपण इथे सोया सॉस टाकलेला आहे. सोया सॉस दोन तीन चमचे टाकला आहे आपण आणि हे सगळं परतून घ्यायचं आहे. आणि आपण एका वाटीमध्ये कॉर्नफ्लॉवर दोन चमचे कॉर्नफ्लॉवर पाणी टाकून त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. ती पेस्ट यामध्ये आपल्याला ॲड करायची आहे. कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळे जो आपण जी आपण चिली बनवतोय ती अगदी मस्त होत तयार होते. आणि नंतर जे पीसेस आपण तळून घेतलेत ते यामध्ये ॲड करायचे. तर कशी वाटली ही चिकन चिलीची रेसिपी?